सुटला.
दुसऱ्याचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा सहा गाड्या पाहतायत. सहा गाड्यांच्या या ठिकाणी
मधल्या राणाला डबल टाप टाकला का पक्षाने आवारवाडीच्या पुढं.
गट क्रमांक दुसरा एकचा निकाल. एकचा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालक.